टीचर अवेलेबल नाही आहेत, क्लासेस व्यवस्थित नाही आहेत.
एका बाजूला सरकारी शाळा बंद करतात हे सुद्धा आपल्याला माहिती असतं आणि दुसऱ्या बाजूला हे ते सांगतात की आर टी ईच्या त्या परिसरामधल्या लोकांनी सरकारी शाळांमध्ये जायचं.
सामाजिक दरी निर्माण होणार आहे की गरिबांची शाळा वेगळी आणि श्रीमंतांची शाळा
त्याच्यामध्ये नाही. पण आमची जी गरिबांची मुलं आहेत त्यांनी जर समज शासकीमध्ये जे हे झाले आणि गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये प्रायव्हेटमध्ये जर नाही मुलांना शिकल्या गेलं तर त्याच्यामध्ये फार मोठी तफावत येते. कारण की खा ज्या शासकीय शाळा आहेत तिथे तर टीचर अवेलेबल नाही आहेत, क्लासेस व्यवस्थित नाही आहेत. जर मुलांना तिथे जर शिक्षणच व्यवस्थित मिळालं नाही तर आमची मुलं पुढे कसे शिकतील?
मुलं पुढे कशी शिक
शाळा ज्या आहेत त्या वरवर जरी दिसत असल्या, मोठ्या मोठ्या इमारती आहेत, मोठमोठी मैदाने आहेत, परंतु त्या ठिकाणी सोयीसुविधा आत आपण पाहिलं तर तिथे शौचालय नसते, स्वच्छता नसते, पाण्याची उपलब्धता नसते. त्यानंतर सरकारी ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये इंग्लिश मीडियमचं शिक्षण आपण पाहिलं तर सी बी एस ई बोर्डचं शिक्षण मिळत नाही. तर सरकारने आता जो नवीन अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेश पूर्णतः चुकीचा आहे. यातून हे साध्य होऊ शकत नाही की यातून अशी सामाजिक दरी निर्माण होणार आहे की गरिबांची शाळा वेगळी आणि श्रीमंतांची शाळा वेगळी, हा दुजाभाव प्रथमतः या ठिकाणी होणार आहे. समाजामध्ये एक मोठी दरी निर्माण होणार आहे या नवीन अध्यादेशामुळे. त्यामुळे हा अध्यादेश त्वरित शासनाने रद्द करण्यात यावा.
ह्या कायद्यामध्ये मला एवढंच वाटतं की माझ्या मुलांना चांगले शिक्षण मिळालं पाहिजे. आणि जे आम्ही दरवर्षी आमच्या मुलांना दरवर्षीच म्हणतात की नाही तुमची नाहीच आर टी एमधून ॲडमिशन नाहीच होणार नाहीच, अशा परिस्थितीमुळे आमचे खूपच म्हणजे ॲडमिशन होऊ शकत नाहीत. कितीही दोन तीन दोन तीन वेळेस फॉर्म भरले तर कधीतरी एखाद्याचाच नंबर लागू शकतो, नाहीतर लागू शकत नाही. याच्यासाठी जेवढे आमच्या आर टी आयचे मुले आहेत त्यांना मिळालंच पाहिजे शिक्षण, एवढंच माझं म्हणणं आहे.
असं म्हणजे सरकार एका सा दुटप्पी वागते. एका बाजूला सरकारी शाळा बंद करतात हे सुद्धा आपल्याला माहिती असतं आणि दुसऱ्या बाजूला हे ते सांगतात की आर टी ईच्या त्या परिसरामधल्या लोकांनी सरकारी शाळांमध्ये जायचं. मुळामध्ये ही एक वेगळी अस्पृश्यता ही पूर्वीपासनं आर टी ईच्या शाळांमध्ये होती. आर टी ईत प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची रांग वेगळी असायची, त्यांचे वर्ग वेगळे असायचे आणि त्यांना शाळा आणि संस्थांकडनं वेगळ्या प्रकारची वागणूक दिली जायची. आम्ही काय म्हणतो की धीरूभाई अंबानीचा नातू किंवा मुकेश अंबानींचा मुलगा ज्या शाळेत शिकल त्याच शाळेमध्ये तो भारताचा एक नागरिक, तो सा सर्वसामान्य कामगार असू किंवा मजूर असू, त्याला सुद्धा त्या शाळेमध्ये शिका. असं जर तुम्ही जर समानता आणणार असाल तर आमची मुलं सरकारी शाळांमध्ये पाठवायची आहेत. एक आज आज शिक्षण, आरोग्य, शिक्षण इतकं महत्त्वाचं आहे की देशाचं भविष्य ज्या दिशेला आपल्याला घेऊन जायचं आहे तर सरकारी शाळांची ही बदनामी आम्ही पालकांनी केली का? सरकारी शाळांची बदनामी आम्ही कार्यकर्त्यांनी केली का? आज सरकारी शाळांमध्ये सरकारी शिक्षकांना लोकसंख्येचं जनगणनेला पाठवतात, इलेक्शन ड्युटीला पाठवतात.
काही जे सरकारी ज्या, ज्या शाळांमध्ये ज्यांचे पालक शिकतात, पाल्य शिकतात, ती पोरं म्हणतात आज विचारल्यानंतर आज मुलगा घरी कसं काय, तर यांना इलेक्शन ड्युटी लागली आहे वगैरे. तर सगळ्या सोयी सुविधा असताना सुद्धा शिक्षक जागेवरती नसतात, शिक्षकांच्या भरत्या झालेल्या नसतात, म्हणून आमची मुलं सरकारी शाळांमध्ये टाकायला आम्ही संकोच करतो.
मुद्दा हा स्पष्ट करणं गरजेचं आहे की आम्ही सातत्यानं <clears throat> शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना असं म्हणत आहोत की शिक्षण क्षेत्र ही पूर्णपणे सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने शिक्षणाची व्यवस्था स्वीकारली पाहिजे आणि सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे, हे सर्वात पहिलं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आर टी ईच्या माध्यमातून जे शासनाने प्रतिपूर्ती करण्याचं जे धोरण आहे तर ते सरकारने केलं पाहिजे. परंतु एका बाजूला असं आपण पाहतो की सरकार दुटप्पीपणाने वागत असताना आपल्याला नेहमी दिसत आहे. म्हणजे एका बाजूला सरकारी शाळा ज्या सरकारची जबाबदारी असते, परंतु त्या सरकारी शाळा दर्जाहीन कशा होतील, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर मोडीत मोडकळीस कसं येईल आणि त्या शाळा बंद कशा पडतील असा सातत्यानं प्रयत्न करायचा. तसंच दुसऱ्या बाजूला खाजगी शाळांना उत्तेजन द्यायचं, परंतु खाजगी शाळांना उत्तेजन दिल्यानंतर आमच्यासारख्या चळवळीतल्या अनेक जणांच्या संघर्षानंतर जो आर टी ई कायदा आला तर तो आर टी ई कायदा आल्यानंतर सरकारची जबाबदारी होते की त्या त्यांच्या फीची प्रतिपूर्ती सरकारने करावी, परंतु सरकारची फीची प्रतिपूर्ती सरकार करत नाही. तसंच दुसरी बाजू अशी आहे, हे जे खाजगी सिम संस्था चालक आहेत तर त्या खाजगी संस्था चालकांना दलित, आदिवासी, भटके, ओबीसींची मुलंसुद्धा त्यांना ते मुलं येणं म्हणजे त्यांना काहीतरी अपमानजनक असं वाटतंय, अशी परिस्थिती आहे. नेहमीच त्यांची मानहानी केली जाते, विद्यार्थ्यांची, पालकांची मानहानी केली जाते. म्हणूनच आमचं शासनाने या फीची प्रतिपूर्ती तर करावीच, आर टी ईच्या ज्या पंचवीस टक्के ज्या जागा आहेत त्या चालू राहिल्याच पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला ज्या सरकारी शाळा आहेत तर त्या सरकारी शाळांचा सुद्धा दर्जा वाढवला पाहिजे.
अशा नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या व्ही एस मराठी न्यूजला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.